नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. बऱ्याच जणींचे दंड हे हेवी म्हणजे जाड असतात, शोल्डरसुद्धा ब्रॉड असतात आणि बस्ट एरिया हेवी असतो. त्यामुळे साडी नेसल्यावर आपण जाड दिसू या भीतीने त्या साडी नेसणे टाळतात. पण जर ब्लाऊज शिवून घेताना या काही टिप्सचा वापर केला तर तुम्हाला साडीवर स्लिम इफेक्ट मिळेल. तर ब्लाऊजसाठीच्या या टिप्स कोणत्या ते आता आपण पाहूयात. टीप नंबर 1, तुमचे दंड आणि बस्ट एरिया हे जर हेवी असतील तर तुम्ही डार्क रंगाचे ब्लाऊज वापरायला हवे, कारण डार्क रंगामुळे तुमचा बल्की एरिया हा झाकला जातो, म्हणजे जाडसरपणा हा कमी दिसतो. त्यामुळे शक्यतो डार्क रंगाचेच ब्लाऊज निवडा. पण जेव्हा डार्क रंगाचे ब्लाऊज घालणे शक्य नसेल तेव्हा साडीच्या सेम रंगाचे प्लेन ब्लाऊज निवडा. साडीच्या सेम रंगाचा आणि प्लेन किंवा कमी वर्क असलेला ब्लाऊज असेल तर तुमचा बल्की एरिया हा हायलाईट होणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला आपोआपच स्लिम इफेक्ट मिळेल. टीप नंबर 2, जर तुमचे दंड आणि बस्ट एरिया हे हेवी असतील आणि शोल्डरसुद्धा ब्रॉड असतील तर तुम्ही शक्यतो फुल स्लीवचे ब्लाऊज शिवून घ्या, कारण लॉंग म्हणजेच लांब स्लीव्जमध्ये तुमचे हात हे लांब दिसतात आणि त्यामुळे बारीकसुद्धा दिसतात. पण जर तुम्ही लॉंग स्लीवच्या ब्लाऊजमध्ये कम्फर्टेबल नसाल तर 3/4 स्लीव्ज किंवा एल्बो लेंथ स्लीवचे ब्लाऊजसुद्धा शिवून घेऊ शकता. त्यामुळे तुमचे दंडावरचे फॅट हे झाकले जातात. अशा प्रकारचे शॉर्ट स्लीवचे ब्लाऊज घालणे शक्यतो टाळा, कारण त्यामध्ये तुमचे दंड हे जास्त बल्की दिसतात. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज घालायला आवडत असेल तर ब्लाऊजच्या स्लीव्ज या काखेत जास्त फिटिंगच्या नसाव्या. जर तुमच्या स्लीवलेस ब्लाऊजच्या स्लीव्ज या जर काखेत जास्त फिटिंगच्या असतील तर तुमच्या दंडावरचे फॅट हे जास्त दिसतात, म्हणून स्लीवलेस ब्लाऊजच्या स्लीव्ज या शक्यतो लूज ठेवा. तसेच अशा ब्लाऊजच्या स्लीव्जची पट्टी ही जास्त बारीक न ठेवता थोडी मोठी ठेवा. टीप नंबर 3, तुमचे दंड आणि बस्ट एरिया जर हेवी असेल तर तुम्ही ब्लाऊजचा गळा हा सिंपलच शिवावा, जसं की सिंपल गोल गळा, चौकोनी गळा किंवा व्हीनेक गळा, जे तुम्हाला स्मार्ट आणि स्लिम इफेक्ट देतील. अशा प्रकारचे बंद गळ्याचे ब्लाऊज घालणे टाळावे, कारण त्यामध्ये बस्ट एरिया आणि दंड हे दोन्हीही हेवी दिसतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन फॅशन व्हिडिओ.